शिवधनुष्य प्रतिष्ठान संस्थेचा मार्गदर्शक म्हणून मी पराग मते आज सगळ्यांना आवाहन करतोय की आपण पुढच्या वर्षी 24 मेला शिवनेरीला येऊन आपल्या सगळ्यांनी आपलं शिवभक्ती प्रकट करावी आणि जुन्नर तालुक्यामधल्या सर्वच गावकऱ्यांनी, जवळचे जेवढे भाव आपले गावं आहेत त्या गावातल्या लोकांनी, युवा पिढीने शिवनेरीवर यावे. <clears throat> हा जो पालखी सोहळा 24 मेला इथनं प्रस्थापन करतो तो 6 जूनला रायगडावर पोचतो. त्याच्यामध्ये 14 दिवसाचा प्रवास आहे. दुपारचा विसावा बऱ्याच ठिकाणी आहे. प्रवास जुन्नरवरनं प्रवास होऊन नारायणगाववरनं असाच भोसरी मार्गी पुण्यामध्ये लाल महालामध्ये पोचतो. तिकडनं स्वारगेट सिंहगड रोड धरून तो वेल्ह्यातनं मढीघाटातनं खाली महाडला उतरतो आणि 6 जूनला राज्याभिषेकच्या दिवशी हा रायगडावर पोचतो.